आज आमच्या गावचा बाजार होता, म्हणजे मग त्यासाठी ना खैरनार सर बाजार करायला गेले होते. काही भाज्या असल्या ना तर घेऊन येता, इथे नसल्या त्या सगळ्या. मग ज्या शेतात भाज्या नसताना त्या भाज्या घेऊन यायच्या. काही दुसरे पण सामान असतं ते पण आणतात आणि काही खाऊ पण आणतात ते. आज चिखलोळचा बाजार आहे ना.
हा येस, हा आमच्या गावचा बाजार खूप भारी वाटतं. बा बाजारात, गावातल्या बाजारात बाजार करायला एक नंबर वाटतं, एकदम भारी.
नर्स सकाळी लवकर गेले होते बाजारात, तर बाजार करून आणलेला आहे तो बघा.
हो, सकाळी फ्रेश बाजार असतो हो.
हो का,
एकदम मस्त.
दाखवा.
हो हो, काढतो नाही बघा. तुम्ही आंबट चुक्का हे काही आता नवीन पिढीला आंबट चुक्का माहिती पण नसेल. हा आंबट चुक्का enrich of enrich of vitamin C, खूपच सुंदर असतो आणि एकदम फ्रेश.
हा, मला आणि Khairnar सरांना
याच्यावर पावडर मारायची गरज पडत नाही, पेस्टिसाइड कमी असतात. ही बघा मेथीची भाजी सुंदर, बघा काय भाजी वाटते बघा. <laughs> हेच थोडंसं फ्लावर चेंज म्हणून थोडंसं असावं.
घरात
सगळं असं निवडून राहिले एक एक भाज्या.
बटर आणत का? कारले आणले?
कारले, हो कारले आणले कारले. हे बघा चहासाठी आला सकाळी फ्रेश चाय, काकडी, खूप खूप छान भाजीपाला असतो.
आणलं.
हे बघा, याचा आपण तुम्ही म्हणजे आपल्या खेळ शहरामध्ये असं इतके सुंदर मोड आलेले कधीच आपण बघत नाही. बघा हे मूग आपलं मटार, हे बघा आम्ही आम्ही विकत आणतोय बघा, किती सुंदर आहे, मस्त आहे.
हा, सगळ्या बाया सगळ्या बाया करतात. नातेवाईकच आहेत त्या, त्या विकायला असतात ना, मग एक घेऊन घ्यायचं त्यांच्याकडनं रोज, ज म्हणजे जेव्हा जेव्हा बाजाराला गेलं तेव्हा.
ही बघा, ही एक सुंदर ही कोळ कुळी उसळ आहे बघा.
कुळथाची उसळ
हे बघा, हे पण भारी आहे.
दिसत नाही. पपई, पपया होते की
पपई इकडे आई समाधानच्या इकडे. हे बघा मस्त पपई, गोड असेल एकदम, खूपच गोड असेल.
कवडा दीदी?
वीस रुपया, वीस रुपये, वीस.
वीस रुपये मा.
काय फ्रेश आहे ते, छान आहे. हे बघा
हां, मिरची, दोडकी, दोडकी मस्त मिळाले.
दोडके खूप छान मिळाले
हो, भाजीपाला खूप छान आणलाय.
दोडके.
चला आता निवडून घेऊ. हा,
हो मग फ्रेश निवडून घेऊ.
मिळाले का?
छान आहेत ॲपल. नंतर माझ्या निखिलला आवडतात डोनट आणि
डोनट. कसं निखिल मध्ये मध्ये येत असतो ना, मग हे बटर वगैरे आणून ठेवले का तो खातो आणि खैरनार सरांना आम्हीही खातो, म्हणजे आम्हालाही आवडतात. दाखल पण याद मग तुम्ही माया नाही का बाजार मातीन?
माझी माझी म्हणजे मायने आणि पण आता हे थोडंसं ग्लोबलायझेशन झालं, पोरांना आणतो आपण.
हं. हं.
असं.
कारण ना आमच्या सासूबाई म्हणजे खैरनार सरांच्या आई ना दर गुरुवारी बाजार करायच्या, म्हणजे बाजार काढलेला असायचा, भाजीपाला खूप राहायचा, एक गाडंभर भाजीपाला सगळ्या प्रकारचा
वा, मस्त.
चांगलं बाय.
राहायचा आणि त्या गुरुवारच्या जोडग्याच्या बाजारात जायच्या विकायला. मी ना गप्पा मारत मारत सगळा भाजीपाला मग निवडून काढला आम्ही दोघांनी. मग कसं एकाच वेळेस निवडला जातो आणि व्यवस्थित ठेवला पण जातो. पिंटू दादा आला होता तर त्याच्याशी बोलत होते ते, हे काम केलं ते काम केलं असं ते एकमेकांना
चालू आहे करायचं.
काय म्हणतो?
सांगत होते आणि भाजीपाला पण आमचा मग निवडून झाला.
काय कुठे केले रे? लांगी केली ना, मग तीन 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 भरायचे ना ते, असं डायरेक्ट सलम पाणी ना सध्या. तीन तीन हा यांना करायचं, लगेच पुढे जायचं, त्याच्याने पाणी भरत भरत जायचं असं डायरेक्ट त्या.
नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता मस्त छान सुरुवात झालेली आहे, रोजच होते, आज पण झालेली आहे. तर सकाळी सकाळी छान असा बाजार करून आणलेला आहे खैरनार सरांनी आणि आम्ही सर्व भाज्या वगैरे निवडून मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहेत, ज्या ज्या वरती ठेवायसारख्या वस्तू आहेत त्या वरती ठेवल्या. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि खैरनार सर गेलेले आहेत कामाला, तिकडे समोर बघा दिसत आहेत. कारण कसं आहे, सकाळी ना ऊन कमी असतं आणि त्यामुळे थोडंसं काम पण चांगलं होतं म्हणे, म्हणून ते म्हणे तू स्वयंपाक कर तोपर्यंत मी माझं इकडचं काम आवरून येतो, दुपारून करायला कंटाळा येतो. काल त्यांनी थोडं संध्याकाळी केलं ना तर जरा डास पण खूप चावतात, तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी मग करताय. कारण झाडं ना सगळे असे वाकून आलेले आहेत, आंब्याची झाडं, तर त्यांना काठ्या लावायच्या आहेत, बांबू आणलेले आहेत, तर ते बांबू आता ठेवून येतो म्हणे आणि नंतर मग चार वाजता फक्त असे उभे करायचे म्हणे. म्हटलं चला तुम्ही ते करा तोपर्यंत मग मी स्वयंपाक करते म्हटलं. झाडं कशी आता एक वर्षाची झालेले आहेत आणि ते ना वाकून राहिले, काही काही ना बारीक बारीक फांद्या मग तुटून जातात, तर त्यांना सपोर्ट आधी दिलेला आहे पण त्या छोट्या काड्या होत्या. आता त्यांची उंची वाढली ना तर त्याच्याकरता आता मोठ्या क-, काड्या लागतील, म्हणजे बांबू आणलेले आहेत. मोठं एक अशी मोळी आणली होती बांबूंची आणि आता ते बांबू एक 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 प्रत्येक झाडाला आता बांधायचं आहे, म्हणजे त्या फांद्यांना सपोर्ट पण मिळेल. आणि आता मी देवपूजा करायला घेते. मस्त असे जास्वंदीला फुलं आलेली आहेत, खूप कलर पण सुंदर आहे. आणि यातले काही घेईल काही नाही घेणार, कारण सगळं जर तोडले ना खैरनार सर रागवतात, त्यांना ना फुलं हे झाडावर असलेले आवडतात, ते म्हणतात फक्त पाया पडायचं, देवपूजा करून घ्यायची, फुलंच टाकलं पाहिजे असं काही नाही. पण मला वाटतं कधी कधी छान वाटतं ना देवाला फुल व्हायला की, तर म्हटलं मग चला आता एक दोन घेते दोन राहू देते, असं करून मी आता हे जास्वंदाचे फुलं घेतले. हा पण केशरी कलर पण खूप सुंदर आहे, पांढरा पण कलर खूप सुंदर आहे, म्हणजे पांढरा आहे, लाल आहे आणि केशरी आहे, असे तीन कलर आहेत. आणि अजून एक होता कलर, पण तो लव्हेंडर कलर होता थोडा, पण तो गेलं ते झाड नाही जगलंच नाही, ते झाड लावलं तसं.
फुलं वगैरे वाहिली की छान असं वाटतं. देवघर पण फार असं छान असं सुंदर दिसतं. देवांना फुल वाहिलं की मलाही मनाला प्रसन्न वाटतं. एक दोन का होईना म्हटलं फुलं व्हायची दिली <laughs> म्हणजे ते तिकडे लांब असले का तेव्हा मी तोडून घेते, म्हणजे एकदा तोडल्यावर थोडी काय करणार आहेत ते <laughs> असं म्हणून मग मी आता हे दोन तीन फुलं तोडून आणली. देवाची पूजा पण माझी झालेली आहे आणि आता बघूया स्वयंपाकाचं कर. काल मी ब्लाऊजचं अस्तर कापलं, नंतर ब्लाऊजचं काही भाग कापून झालेला आहे, थोडं थोडं करते, बाकीचं घरातलं कामं पण चालता, आपले व्हिडिओ असतात. सरलास किचनचे आता दिवाळी असल्यामुळे ना थोडे व्हिडिओ राहतील. एक व्हिडिओ केला का त्याला दोन दिवस तर तीन दिवस लागून जातात, एकटीला असल्यामुळे कसं सगळं एडिटिंग वगैरे पण असतं, शूटिंग असतं, त्यामुळे ना मग काही काही गोष्टी राहून जातात माझ्या. मगाशीच तुम्हाला मी म्हणाले की आपल्याला करायची आज मस्त मेथीची भाजी आणि सोबत हे कारले. कारले खैरनार सर आवर्जून आणतात, कारण कसं आहे त्यांना वाटतं डायबिटीससाठी हे कारले खरंच गरजेचे आहेत आणि आहेत गरजेचे. तर मग ते जेव्हा जेव्हा बाजारात जातात तेव्हा कारले आणतात आणि दोन वेळा ती भाजी होते. कारण कसं आहे एका वेळेस मी सगळे एकटे कारले नाही खाऊ शकत ना, ते दोन खाता मी तीन खाते, मग असे फक्त पाच कारले करायचे आणि मस्त अशी मेथीची भाजी करायची, हिरवी मिरचीची आणि मस्त दाण्याचं कुटलं. हिरव्या मिरच्या जास्त का वापरते ते तुम्हाला सांगते, कारण माझे मुलं जे आहेत ना ते तिखटची भाजी खातात, म्हणजे लाल तिखटाची, आणि हिरवी मिरचीची भाजी मला आणि खैरनार सरांना प्रचंड आवडते. मग त्याच्यामुळे काय करतो आम्ही, जसं ॲडजस्ट करतो, मुलं असली की तेव्हा लाल तिखटाची, आम्ही असलो हिरवी, आणि काही भाज्यांना लाल तिखट टाकावं लागतं तर त्यात लाल तिखटाच्या करते, तसंही खातो, पण आवड जास्त आहे हिरवी मिरचीच्या भाजीची. आणि मस्त त्याच्यातच मी काल इतका सुंदर ठेचा बनवलेला आहे, तुम्ही पण नक्की करा बरं का. कालचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल ना तर तुम्ही नक्की ती हिरवी मिरचीची भाजी म्हणा किंवा ठेचा म्हणा, खूप सुंदर लागतो. तर चला आता पटकन मी बोलतच राहणार, स्वयंपाकाला उशीर होईल. तर आता पहिले भाजी टाकून घेते, भाजी धुवून आणते बाहेर. आता पाणी आता इथे नाही, इथे सिंक नाहीये, करायचं आहे किचन ओटा पण, पण करूया नंतर. तर आता पहिले भाजी धुवून येते मी बाहेरून.
साधी सोपी मेथीची भाजी आहे. सात आठ मिरी मिरच्या आणि लसूण पाकळ्या टाकल्या, त्या दळल्या. नेहमीच्या पद्धतीने हा ठेचा तयार केलेला आहे. दोन पळ्या तेल घातलं, जिरे मोहरी घातलं, ठेचा घातला, छान परतवलं आणि भाजी छान अशी निवडून आणि धुवून घेतली होती ती घातली. भाजी छान अशी कोवळी कोवळी होती ना, मस्त अशी हिरवीगार राहण्यासाठी काय करायचं, तेलातच तिला परतवून घ्यायची. हळद घातलं, जिरं म धने जिरे पूड घातली, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा मिक्स केलं. दोन तीन मिनटानंतर छान असा खमंग असा ठेच्याचा वास आला, म्हणजे ठसका आला आणि भाजी मस्त परतवली. आता ही तेलात परतवल्यामुळे ना शेवटपर्यंत हिरवीगार राहते. आता हिच्यात पाणी घालायचं, तुम्हाला हवी तेवढं पाणी घाला आणि मी पाणी वगैरे घातलं आणि दाण्याचं कूट लावून ही भाजी झाकून करून घेतली.
मी कारले ना असे डायरेक्टच शिजत घालते, म्हणजे चिरून घेते, मीठ टाकते, थोडंसं पाणी टाकते, पण हे पाणी ना मी पिळत नाही अजिबात, आणि थोडंसं तेल पण घालते. म्हणजे मग काय होतं, हे पाणी त्यात जिरतं आणि का आपले कारले पण छान शिजून होतात. पाणी पूर्ण आटोस्तोवर बरोबर शिजवून घेते. बघा अगदी अर्धा कपभर पाणी मी घातलेलं आहे. मस्त झाकून आणि शिजवून घ्यायचं. पाच सात मिनटात मस्त असे शिजून होतात आणि कोरडे सुके होतात ते एकदम. आणि त्यामध्येच काय करायचं, वरूनच सगळं मसाले वगैरे घालायचे, म्हणजे छान असे परतवले जातात. तुम्हाला जे पटतील ते मसाले तुम्ही घाला, भाजी छान होते कारल्याची अशा पद्धतीची.
आता भाकरी पण झालेल्या आहे, पण ना बघा कोण आलेला आहे, अचानक आला, सरप्राईज दिलं त्याने आम्हाला.
काय म्हणताय?
काय नाही, मजेत. तुम्ही कसे आहेत?
आम्ही मजेत आहे. तुम्ही जरा जोरात बोललात तरी चालेल.
जोरात बोलू का?
<laughs>
चिखलोळला आलोय.
चिखलोळा आलाय.
ते जेवायला काही थांबले नाही. निखिल दादाने ना टिफिन घेऊन गेला तो, आणि काही त्यांच्यासाठी सीताफळ वगैरे सगळं तोडून आणलं आणि खैरनार सरांनी त्यांना तिघांना पिशव्या करून दिल्या. मुलं गेले, मग आम्ही जेवायला बसलो, कारण ते अचानक आले होते. तो अजिबात नाही म्हटला, नाही थांबत म्हणे. मी म्हटलं अरे स्वयंपाक करते सगळ्यांचा, त्याने काही ऐकलं नाही. म्हटलं मग ठीक आहे. मग त्यांना चहा पाणी वगैरे केलं. निखिलला मात्र डबा बनवून दिला. मग तो पोळ्या खातो ना, मग त्याच्यापुरते थोड्याशा पोळ्या केल्या. तो काही व्हिडिओ मी तुम्हाला केलेला नाही आहे, पण म्हणजे कसं आहे, घाईघाई खूप होती. म्हटलं चला पटकन त्याच्यापुरत्या तीन चार पोळ्या करून देऊन दिल्या. बाकीचे जो तो ज्याच्या त्याच्या घरी नंतर जाणारच होतं. मग आता आम्ही जेवायला बसतो.
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
मेथीची भाजी, कारले, टोमॅटो चटणी, ठेचा, मस्त भेटे.
रात्रीचा ठेचा मस्त बेत. पावसालाही सुरुवात झाली,
हम्म
थोडा थोडा पाऊस येतोय, मस्त वाटतंय एकदम पावसाच्या सानिध्यात.
मस्त प्लेझंट वातावरण आहे बघा. या
भाजी एक नंबर झाली.
मस्त भेटे, एकदम भारी.
जेवायला बसलो आणि मस्त असं पाऊस सुरू झाला आहे. किती छान ना, असं एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन आणि जेवण करायला मिळेल त्यापेक्षाही जास्त भारी वाटतंय. मस्त पाऊस सुरू आहे आणि बाहेर मस्त टेबल ठेवून जेवण करतोय. जेवल्यानंतर भांडी वगैरे आवरली आणि हा बाहेरचा माझा किचन ओटा असतो ना, म्हणजे हा ओटा बनवलेला आहे, म्हणजे जर चूल पेटवली तर तिथे स्वयंपाक करता येतो. पाणी पण आम्ही बाहेरच ठेवतो आणि घरातला किचन ओटा छोटा असल्यामुळे सगळं तिथे बसतच नाही. आणि इथे कसं भांडी वगैरे पण घासता येतात आणि जर चुलीवर स्वयंपाक करायचा असला तर स्वयंपाक पण करता येतो. तर आता हा सगळा ओटा स्वच्छ करून घेते.
आजचं मस्त सकाळचं रुटीन आपल्याला शेअर केलेलं आहे. कसं वाटलं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.